सुस्वागतम. मी समीक्षा कछवे आपणा सर्वांचे या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करते. आज 1 ऑगस्ट 2024 तुकाराम भाऊराव साठे उर्फ शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री जाधव सर यांना अशी विनंती करते की त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मी श्री कुलकर्णी सर यांना अशी विनंती करते की त्यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्थान स्वीकारावे.
बसलो हा. टाळी कशी वाजवायची? एक, दोन.
यानंतर अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांना अशी विनंती करते की त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
ते रे, येऊ दे, लेबरू सर.
सरला येऊ दे.
आलेत का?
आले का? या सर. सगळे. नाही, तुम्ही जरा इकडं सरका बरं. सरका इकडं. सर, हे पुढे घ्या. तुम्ही तिथं बसा, तिथं. उठा. ठीक आहे, ठीक आहे. हा, राहा इथे, इथे. हा, इथे. हा. हा, बसा. बसा.
फटाक्याचा आवाज झालाय स्वागतासाठी.
नाही.
सुपर.
सगळ्यांनीच फुलं दिलं. या की तुम्ही.
अडकवायचं का? टाचणी आहे मला त्याला वरी टाचणी आहे.
नाही, एक पुढं.
हे
हा,
दादू पुन्हा म्हणायचं, थोड्या वेळानं गाणं म्हणायचं.
कोण म्हणाले की गाणं?
पहिली
कोण? इकडे हां, तुला हे
व्हॉट्सअप कोण राहू द्या, फुलांचं काम आहे.
कोण तरी कुलकर्णी सर उभा टाका ना जरा.
गुलाल लाव सगळ्या सरला गुलाल लाव. आधी सगळ्या सरला लाव, नंतर मग मुलाला लाव. हा, गुलाल लाव त्याला. लाव सगळ्या लावून.
हं. ओके, फोटो नाही.
फोटो घ्या ना, दुसऱ्या ह्याच्यात फोटो घ्या वाटलं.
अतिथींचे स्वागत करणे हे आपले कर्तव्य आहे. त्यानुसार मी श्री बाबर सरांना अशी विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचे स्वागत करावे.
उतर.
तसेच श्री शिंदे सरांना अशी विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करावे.
काय झालं का?
त्यानंतर शाळेतील काही विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त करतील. साक्षी टिप्परकर, वर्ग 7वा.
बाई.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या खेड्यात झाला. लोक त्यांना अण्णाभाऊ साठे म्हणत, पण त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. पण तांत्रिकदृष्ट्या पूर्ण निरक्षर अशिक्षित व्यक्ती, तांत्रिकदृष्ट्या पूर्ण अशा अण्णाभाऊंनी मराठी साहित्यातील कथा, नाट्य, लोकनाट्य, कादंबऱ्या, चित्रपट, पोवाडे, लावण्या व गवळण, प्रवास वर्णन असे सर्वच प्रकार समृद्ध केले. मला व्यासपीठावर भाषण करण्याची संधी दिली म्हणून सर्वांचे मनापासून आभार.
मानसी महाजन, वर्ग 8वा.
नमस्कार, माझे नाव मानसी आहे. मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. तुकाराम भाऊराव उर्फ शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यातील वाटेगाव या खेड्यात झाला.
सॉरी.
त्यांनी 1944 मध्ये लाल बावटा पथक स्थापन केले आणि बघता बघता शाहीर झाले. 16 ऑगस्ट 1947 साली "ये आझादी झुठी है, देश की जनता भूखी है" असा नारा शिवाजी पार्कमध्ये त्यांनी दिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अस्मिता कछवे, वर्ग 7वा.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या खेड्यात झाला. लोक त्यांना अण्णाभाऊ साठे म्हणत, पण त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. अण्णाभाऊंनी आपल्या लेखन काळातील अल्पायुष्यात 21 कथासंग्रह आणि 30 पेक्षा अधिक कादंबऱ्याही लिहिल्या. 1961 साली राज्य शासनाचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कारही मिळाला. मला व्यासपीठावर भाषण करण्याची संधी दिली म्हणून सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
यानंतर आपल्या सर्वांचेच लाडके आदरणीय श्री वाघ सर हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनपटावर प्रकाश टाकतील.
हा प्रमुख पाहुणे सांगितलं.
हम्म. नाही मग.
काय बोला हो, बोला जरा, असं ना आम्हाला पाहुणे पाहुणे करायचे 2 वर्ष राहायचं.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या चिल्लर बंधू भगिनींनो, आज 1 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. विद्यार्थी मित्र, वर्षभरामध्ये अशा 2 दिवस आहेत की दोन महान विभूतींचे एकाच दिवशी कोणाच तरी जयंती आणि कोणाच तरी पुण्यतिथी आहे. आठवतं का तुम्हाला? 1 ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, आणि 1 ऑगस्टला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी. तसंच 2 ऑक्टोबरला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आणि भारत के महान सपूत लाल बहादूर शास्त्री यांची सुद्धा आपण साजरी करतो. आलं का लक्षात? तर 1 ऑगस्ट या दिवशी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे 1 ऑगस्ट 1920 ज्या दिवशी लोकमान्य टिळकांचा अस्त झाला, लोकमान्य टिळकांचा अस्त म्हणजे लोकमान्य टिळकांचं देहांत 1 ऑगस्ट 1920 ला झालं. त्याच दिवशी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या वारण्याच्या वाघानं आपल्या महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यामध्ये, जे अत्यंत दुष्काळी तालुका आहे, वाटेगाव या खेडेगावात त्यांचा जन्म झाला. त्यांचं पूर्ण नाव होतं तुकाराम भाऊराव साठे. गृहस्थाश्रमात असताना त्यांना शांता आणि शकुंतला नावाच्या दोन मुली होत्या आणि मधुकर नावाचा मुलगा होता. तो काळ धामधुमीचा होता. महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य लढा चालू होता. खेडेगावात गरीब जनता पिचलेली होती. आर्थिक विषमता वाढलेली होती. इंग्रजांनी अत्याचार चालू केले होते. इंग्रजांनी शोषण सुरू केलं होतं. आणि महाराष्ट्र दोन प्रतिभावंत कवी आणि शाहीर असे होऊन गेले की त्यांनी शाळा न शिकता आपलं विपुल लेखन केलेलं आहे. त्यामध्ये बहिणाबाई चौधरी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव आपण घेतलं पाहिजे. शाळा शिकायला नाही मिळाली, परंतु प्रतिभावंत लेखक आणि शाहीर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, दऱ्याखोऱ्यात जी आमची गरीब जनता पिछडलेली होती, अशा या गरीब जनतेविषयी कळवळा असलेली त्यांनी फकीरा नावाची कादंबरी लिहिली. आणि फकीरा नावाच्या कादंबरीतून त्यांनी दीन, दलित, शोषित, गरीब, पीडित, अत्याचारग्रस्त अशा जनतेचं रयतेचं लिखाण आपल्या सामाजिक कादंबरीतून विशेष केलेलं आहे. 1961ला त्या फकीरा कादंबरीला सर्वोच्च असा पुरस्कार सुद्धा मिळाला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जीवनावर, प्रत्येकाच्या जीवनावर कोणाचा कोणाचा तरी प्रभाव असतो, कोणाचा कोणाचा तरी संस्कार होत असतात. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जीवनावर दास कॅपिटल नावाचा कार्ल मार्क्स यांचा ग्रंथ त्यांनी वाचून त्यांना प्रभावित केलं होतं. कार्ल मार्क्स यांनी कामगार विरुद्ध मालक, मालक कसा कामगाराचा शोषण करतात त्याप्रमाणे आमच्या महाराष्ट्रामध्येही भांडवलदार श्रीमंत लोक गोरगरिबांचं कसं शोषण करतात तुम्हाला माहिती आहे. पुराण मतवादी, पुराण ग्रंथामध्ये असं म्हटलं जातं की पृथ्वी ही शेष नागावर उभी आहे, बसलेली आहे. पृथ्वीला आधार शेष नागानं दिलाय. पण अण्णाभाऊ साठे या महान विचारवंतानं आपले ते विचार खोडले आणि त्यांनी सांगितलं, पृथ्वी ही शेषनागावर आधारित नसून कष्टकरी आणि शेतकरी यांच्यावर बसलेली आहे. म्हणजे पृथ्वीला आधार कोणी दिला तर कष्टकरी कामगार वर्ग, कष्टकरी मजूर वर्ग, कष्टकरी शेतकरी वर्ग यांनी पृथ्वीला आधार दिलेला आहे. म्हणजे जगाचा पोशिंदा, पृथ्वीला घडविणारा, पृथ्वीला पालन पोषण करणारा कोण असेल तर हा शेतकरी, शेतमजूर, कामगार वर्ग आहे. यांचं जोपर्यंत शोषण होईल तोपर्यंत आपला देश सुधारणार नाही. आपला देश जरी स्वतंत्र झाला तरीही आपला समाज आणि समाज सुधारणार नाही. आणि समाज कधी सुधरेल? समाजातले पीडित लोक, अत्याचारग्रस्त लोक, गरीब लोक हे जोपर्यंत सुधरत नाहीत, त्यांची परिस्थिती जोपर्यंत सुधरत नाही, आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती जोपर्यंत सुधरत नाही तोपर्यंत समाज सुधरत नाही. समाज सुधरत नाही तोपर्यंत गाव सुधरत नाही. गाव सुधरत नाही तोपर्यंत देश सुधरत नाही. त्यांनी आपल्या लिखाणातून पोवाडे गायले.
पैठण परभणीत गोदाचे रमले चित्त असा एक आमच्या लहानपणी महाराष्ट्राचा गुणगान करणारा एक पोवाडा होता लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा. म्हणून त्यांना लोकांचं जीवनाचं गाणं त्यांच्या पोवाड्यातून, त्यांच्या लिखाणातून येत होतं, म्हणून त्यांना लोकशाहीर म्हणायचे. शाहीर मनोरंजनातून लोकांचं दुःख व्यक्त करायचे. दुसरी महान विभूती लोकमान्य टिळक. महात्मा गांधींनी त्यांचा ज्यावेळेस अस्त झाला 1 ऑगस्ट 1900, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, बाळ टिळक नाव जगात गरजत राहणार. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच. त्यांनी खरोखरच मिळवला. विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि त्यांचे मित्र सुधारक गणेश गोपाळ आगरकर यांच्याबरोबर त्यांनी मराठा केसरी या वृत्तपत्रातून सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय असा अग्रलेख लिहिला आणि जनतेच्या दुःखाला वाचा फोडली. जनतेचा असंतोष त्यांनी प्रगट केला. म्हणूनच त्यांना असंतोषाचे जनक म्हणतात, तेल्या तांबोळ्याचे पुढारी म्हणतात. त्यांनी स्वदेशी शिक्षणाचा प्रसार केला. पुण्यामध्ये त्यांनी न्यू इंग्लिश स्कूलची आणि शाळेची स्थापना केली. शिवजयंती, गणेश उत्सव सुरू केले आणि सामाजिक सलोखा राखण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न केले. आजच्या घडीलाही विद्यार्थी मित्रांनो तीच परिस्थिती आहे. गरीब हा गरीब होत चालला आहे, श्रीमंत हा श्रीमंत होत चालला आहे. भांडवलदार वर्ग एक कॅपिटल गेन मधून भरमसाठ नफा मिळवणारी भांडवलदार वर्ग निर्माण होत आहे आणि कामगार चळवळ मोडीत काढून त्यांचे आर्थिक शोषण होत आहे. कामगार शेतमजूर आजच्या घडीलाही गरीब होत चालला आहे. ही परिस्थिती कुठेतरी सुधारण्यासाठी त्या महान विभूतींचे विचार आपल्याला अंगीकृत करावे लागणार आहे. बरोबर आहे. म्हणून अशा या महान विभूतीला जातीपातीमध्ये कोणत्याही प्रकारचे न विभागता राणा प्रताप जयंती राजपूत भामट्यांनी साजरी करावी, भीमराव आंबेडकर यांची जयंती बहुजन समाजानं साजरी करावी, शिवाजी महाराज यांची जयंती हिंदू मराठ्यांनी साजरी करावी, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती सवर्णांनी साजरी करावी. अशा प्रकारचे नेते आपापल्या जातीमध्ये वाटून न घेता देशासाठी जे नेते जगले, देशासाठी प्राण अर्पण केलं, ते देशासाठी मी आहे माझ्यासाठी देश आहे. ही उक्ती तुम्ही ध्यानात धरा आणि ह्या जयंतीमधून, उत्सवामधून तुम्ही हा वसा घ्या आणि तुमच्या विचारामध्ये बदल करा, तेव्हाच आपली जयंती साजरी धन्य झाली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर प्रमुख पाहुणे श्री कुलकर्णी सर आपले मनोगत व्यक्त करतील.
आजच्या या कार्यक्रमाच्या पूर्वी या दोन महान विभूतींना मी आधी अभिवादन करतो. महात्मा लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जाधव सर, या शाळेतील अतिशय कुशाग्र असे व्यक्तिमत्व असलेले आमचे सर्व शिक्षक आहेत. पुढे पुढे ते आपल्याला या ठिकाणी व्यासपीठावर मार्गदर्शन करणारच आहेत. फक्त प्रमुख पाहुणे प्रमुख पाहुणे नाही, सगळेच प्रमुख पाहुणे आहेत, सर्व शिक्षक आहेत. प्रत्येक कार्यक्रमाचा भाग असतो म्हणून प्रमुख पाहुणा कार्यक्रमामध्ये. आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, अतिशय विद्यार्थ्यांना रुचेल पचेल अशा भाषेमध्ये वाघ सरांनी अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक तुम्हाला कळेल या भाषेत सांगितलं. किती लक्ष होतं तुमचं मला माहीत नाही, त्यांचं ज्ञान अगाध आहे, पण ते तुम्हाला पचेल असं त्या भाषेत त्यांनी तुम्हाला ज्ञान देण्याचा प्रयत्न केला. माहिती सतत मिळत राहा. वाचल्याने माणसाला थोडंफार काहीतरी बोलायचं या ठिकाणी सुचत असतं. तर आपण थोडंसं आता यापुढील जो कार्यक्रम असेल तेव्हा आपण वाचन केलं पाहिजे. वाचन केलं की काहीतरी दोन वेळी आठवतात, एखादी वेळ चुकेल. आता आमची चुकती, आम्ही कधी वाचत असू नसू माहीत नाही, पण काहीतरी अनुभवाचे बोल असतात तिथे आपण बोलून तिथे गेलं पाहिजे. म्हणजे थोडंफार धाडस येत असतं आणि थोडंफार आपल्याला वाचनाची गोडी लागते. मी काही जास्त या महान विभूतींवर भाषण असं करणार नाही, पण त्यांच्यावर जे आता सरांनी सांगितले की अण्णाभाऊ साठे यांना शाहिरी अनेक अंगाने त्यांचं व्यक्तिमत्व होतं. 1.5 दिवसाची शाळा त्यांची, बरोबर आहे ना बाबर सर? शाळा 1.5 दिवसाची, पण महान असं लेखन त्यांनी करून ठेवलं आणि समाजाला प्रबोधनात्मक कथा सांगितल्या. कथा आहेत, शाहिरी आहेत, गीत आहेत. तर त्याची ते गीत एकच कडवं मी त्यांचं घेतो. म्हणजे त्यांनी म्हणजे कोण कोणासाठी त्याग करू शकतो, जो घरावर आपलं तुळशीपत्र ठेवू शकतो तो आपल्या घराचा त्याग करू शकतो आणि समाजाचा उद्धार करू शकतो. असेच व्यक्ती समाजामध्ये पुढे येतात आणि त्यांचा आदर्श आपण घेण्याचा प्रयत्न करतो. अशा या महान विभूतींनी स्वतःच घरात गरिबीची परिस्थिती आणि गरिबाचं कल्याण करायला निघालेला हा नेता.
लोकमान्य टिळक तसे जारमतवादी होते, पण देशाच्या स्वातंत्र्यासाठी म्हणजे एकीकडे गरिबी आणि एकीकडे स्वातंत्र्य या दोन्ही खाईमध्ये आपला भारत देश होता, महाराष्ट्रही होता. तर समाज प्रबोधन आणि लोकांना प्रबोधन करण्यासाठी त्यांनी एक सुंदर अशी शायरी लिहिली का मला माहीत नाही, पण मी ते गाण्याचा प्रयत्न करतोय. एकच कडवा घेतो. माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. ओटीव बांधा रंग गव्हाळा, कोर चंद्राची उदात्त गुणाची, मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची, सुगंधिनी केतकी तेज कांती. घडी व पुतळी सोन्याची नव्या नवतीची, काडी दवण्याची. रेखीव भुया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची. काजी आंधळाची तशी ती माझी गरिबाची, मैना रत्नाची खान हो, मैना रत्नाची खान, माझ्या जीवची प्राण, नसे सुखाला वान, तिच्या गुणांची ख्यात कवी गायली. मैना माझी मैना गावाकड राहिली, माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. खूप मोठं काव्य आहे. इथून त्यांनी म्हणजे एक तर मी घर सोडून आलो, माझ्या पत्नीला सोडून आलो, मुंबईला आलो आणि मुंबईत काय करायचं माहीत नाही, लोकांसाठी काम करण्यासाठी आलो. पुढे ते खूप काव्य आहे आणि त्यांनी ते काम केलेलं आहे, प्रबोधन केलेलं आहे. अशा प्रकारची सुंदर अशी शायरी काव्य त्यांनी लिहिलेले आहे. तसंच लोकमान्य टिळकांवर सुद्धा एक लहानपणी आम्ही ते गीत ऐकलं होतं, सर्वांनाच माहिती आहे ते गीत. त्यांचा थोडक्यात परिचय. आज ऐकूया आपण सारे थोर कथा त्या वीराची, बोला जय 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 बोला त्या टिळकांची. कोकण प्रांती जन्म जाहला रत्नागिरीच्या जिल्ह्यात, धन नव्हते पण विद्या होती कुळ कुळ वंशात. थोरत यांचे वडील होते नामे गंगाधर पंत, केशव केले भले त्यांनी बाळाचे नाव पसंत. बाळ जाहला जेव्हा मोठा जाऊ लागला शाळेत, हिऱ्यासारखी बुद्धी तयाची चमकत होती विद्येच्या. स्वराज्यात मी गणित शिकविन अशी आकांक्षा त्यांची होती. पुरी कराया उसंत त्यांना मुळी नव्हती. एके दिवशी गंमत झाली, गुरुजी नव्हते वर्गात. खट्याळ काही पोरे बैसली वर्गात. पारा चढला गुरुजींचा तो प्रकार सारा पाहुनी. मुले जाहली गुपचूप बरोबर, दिला नाही त्यांना थारा कोणी. माहित आहे मला परंतु सांगणार मी मुळी नाही. आजवरी मी कधी कुणाची चुगलीही केली नाही. टिळक बोलले धैर्य त्या पोराचे, धडे शिकूया गोष्टीवरुनी सत्याचे. थोडक्यात या ठिकाणी या काव्यात परिचय आणि त्यांचे जे गुण आहेत, म्हणजे सर म्हणतात की मी शेंगा खाल्ल्या नाही, मी सरपण उचलला नाही, अशातला प्रकार, म्हणजे कधीही कोणाची चुगली करणे. आता यांचा गुण आपल्यालाही घेता येईल की मी कोणाची कधीही चुगली करणार नाही. एक एक गुण जर एकेका नेत्याचा आपण जर केला तर आपण सुद्धा पुढे चालून चांगले समाजसुधारक होऊ शकतो. अण्णाभाऊ साठेसारखा कळवळा जर गरिबांचा आपल्याला आला मोठेपणी तर आपण गरिबांचे उद्धारक होऊ शकतो. आणि पुढे चालून जर कोणी आपल्या देशावर जर आक्रमण केलं तर आपण लोकमान्य टिळकासारखे जहालमतवादी, आपण स्वातंत्र्यासाठी बलिदान देणारे होऊ शकतो. एक एक गुण नेत्यांचा घ्या आणि आपल्या देशाचा आधार आपणच बना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाधव सरांना अशी अध्यक्ष समारंभ करण्यासाठी मी श्री जाधव सरांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
समारोप.
आजच्या ज्यांची जयंती असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्यांची पुण्यतिथी असे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे या दोघांनाही अभिवादन करून, तसेच आपल्या शाळेचे सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी मित्र, आज आपण जी जयंती साजरी करत आहोत, लोकशाहीर म्हणजे या दोघांच्या मध्ये लोकमान्य आणि लोकशाहीर दोघांच्या मध्ये एक साम्य, लोक म्हणजे समाजासाठी दोघं बी एक एक करणारे होते. एक भारतामध्ये ज्यावेळेस एक स्वातंत्र्याची अशी चळवळ सुरू झालेली होती आणि या चळवळीमध्ये दोन गट होते. एक गट होता जहाल मतवादी आणि एक होता मवाळ मतवादी. मवाळाचा मार्ग होता अहिंसेचा मार्ग होता आणि यांचा मार्ग जहाल मतवादी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक यांनी इंग्रजांकडे एक प्रकारच्या मोठ्या अशा उमेदीनं हे केलं आणि आपल्या भारतातील लोकांना जनजागृती केली. ही जनजागृती करण्यासाठी त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवजयंती उत्सव आणि गणपती गणेश जयंती, गणपती उत्सव हे सण साजरे करायला सुरुवात केली आणि त्यांच्या माध्यमातून लोकांना एकत्र आणत जगामध्ये स्वातंत्र्याची चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न केला. अशा ह्या महान विभूतीच्या कार्याला एक प्रकारची लोक चळवळ आणून आपल्या भारतामध्ये या दोघांनी बी महान कार्य केलेलं आहे. हे कार्य असंच ठेवत राहू अशा प्रकारची मी एक हे करतो, विनंती करतो की आपण सुद्धा काय करायला पाहिजे, यांच्या कार्यातून काहीतरी अनुभूती घ्यायला पाहिजे आणि ती घेऊनच आपण आपलं त्यांचं कार्य पुढं चालूया. एवढे दोन शब्द संपून मी अध्यक्षीय समारोप करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचा शेवटचा आणि औपचारिक टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी व्यासपीठावर कुमारी अनुसया शिसोदे हिला आमंत्रित करते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे तसेच सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी, आपण सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम खूपच छान पार पडला. आपण सर्वजण या कार्यक्रमास उपस्थित राहून सहकार्य केले त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते.